चिमुकल्या बहिणीचे शाळेला जात असताना रस्त्यावर साठलेल्या पाण्यामध्ये शूज भिजू नये म्हणून भावानं असं काय कृत्य केलं, ते पाहिल्यानंतर मात्र तुम्ही भारावून गेल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं कौतुक देखील केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आई वडील आणि भावंड असा प्रत्येकाचाच एक परिवार असतो. त्यातूनही भाऊ बहीण, बहिणी आणि भावाचे नाते फारच अनोखे असते. प्रत्येक नात्याचे स्वतःचं महत्त्व आणि प्रेम असतं, परंतु भाऊ बहिणीचे नातं हे जगातील सर्वात प्रेमळ नातं मानलं जातं. भाऊ बहिणीचे नाते फारच खास असतं. त्यातून आपलं जगात कोणीही नसेल तरी सुद्धा भाऊ आणि बहीण हे आपल्यासाठी कायमची सोबती असते. भावा बहिणीचे नाते फारच खास असतं. त्यातून आपलं जगात कोणीही नसेल तरीसुद्धा भाऊ आणि आपली बहीण ही आपल्यासाठी कायमच सोबत असते, यावर आपला विश्वास देखील असतो. भाऊ बहीण दिवसभर एकमेकाशी भांडत राहतात, पण कोणताही त्रास होताच दोघेही एकमेकांना साथ देऊ लागतात. भाऊ बहिणीचे नाते हे फारच अतूट असे असतं. सोशल मीडियावरती देखील बहीण भावाचे कधी मस्तीचे तर कधी खेळतानाचे व्हिडिओ viral झालेले आहेत. चिमुकल्या बहीण भावाचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले देखील असतील. असाच एका चिमुकल्या बहीण भावाचा अनोखा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच गाजतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील भारावून जाल. काही लोकांना त्यांचे बहीण भाऊ आठवल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये आपल्याला भाऊ बहिणीचे गोड नाते पाहायला मिळणार आहे. सध्या या व्हिडिओचं नेटकरी चांगलेच कौतुक करताना पाहायला मिळत आहेत. तर काय या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. मित्रांनो, सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि कधी कधी इतका मुसळधार पाऊस पडतो की रस्त्यावर पाणी साठलेलं असतं. अशा परिस्थितीत लोकांना रस्ता ओलांडणे देखील कठीण होऊन जातं. खास करून पायात घातलेले बूट देखील ओले होऊन खराब होण्याची भीती असते. आता viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, भाऊ आणि बहीण शाळेच्या ड्रेसमध्ये असल्याचे पाहायला मिळते आणि हे शाळेला जात असताना तुम्हाला दिसते. शाळकरी चिमुकल्या मुलीचे शाळेचे बूट ओले होऊ नये म्हणून तिच्या भावाने तिची मदत केलीचे तुम्हाला पाहायला मिळते. viral व्हिडिओमध्ये त्याच्या पायात बूट दिसत नाही, पण त्याच्या बहिणीच्या पायात बूट दिसतोय. बहिणीचे शाळेचे बूट ओले होऊ नयेत, भिजू नयेत म्हणून तिचा भाऊ तिला पाठीवर उचलतोय आणि साठलेल्या पाण्यातून घेऊन जाताना दिसतोय. या दोघा बहीण भावांचा हा सर्वांचा मन जिंकणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. मित्रांनो, हा भावच आहे जो बहिणीच्या सोबत आणि बहिणीला नेहमी साथ देणारा असा असतो. हा एक सुंदर व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या जगात सर्वात प्रेमळ नाते हे भाऊ आणि बहिणीचे आहे, या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.